नमस्कार, रिपोर्टरच्या शेतशिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. भारतामध्ये आंब्याचं सर्वाधिक उत्पादन निघतं. जगाच्या पातळीवर आंबा उत्पादनापैकी भारतामध्ये छप्पन टक्के आंब्याचं उत्पादन निघत आहे. भारतातल्या पाच राज्यामध्ये सर्वाधिक आंब्याचं उत्पादन निघत असून हे पाच राज्य कोणते आहेत आणि या राज्यामध्ये किती प्रमाणात आंब्याचं उत्पादन निघतं हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नंबर एकला आहे उत्तर प्रदेश राज्य. या राज्यामध्ये वीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के आंब्याचं उत्पादन निघतं. नंबर दोनला आहे आंध्र प्रदेश. या राज्यात वीस पॉईंट चार टक्के आंब्याचं उत्पादन निघतं. नंबर तीनला आहे बिहार. बिहारमध्ये अकरा पॉईंट एकोणीस, कर्नाटकमध्ये आठ पॉईंट सहा आणि तामिळनाडू राज्यामध्ये पाच पॉईंट छप्पन टक्के आंब्याचं उत्पादन निघत आहे. आता महाराष्ट्रामध्येही आंब्याचं उत्पादन निघत असलं तरी या पाच राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात तितकं आंब्याचं उत्पादन निघत नाही. महाराष्ट्रातल्या कोकण विभागामध्ये हापूस उत्पादित केला जातो, तर मराठवाड्यामध्ये केशर व विविध जातीचे आंबे उत्पादित केले जातात. आंब्याच्या एकूण तेराशे जाती आहेत, मात्र वीस ते पंचवीस जातीच व्यावसायिक दृष्ट्या महत्त्वाच्या ठरत आहेत. यामध्ये हापूस, केशर, पायरी, दशरी, लंगडा, बदामी यासह इतर व्यावसायिक आंब्याच्या जाती आहेत.